आज मी बारशाला गेलेले. खरं तर मम्मींचा पूर्ण ग्रुप म्हणजे महिला मंडळ जाणार होता, पण मम्मींना अचानक काम आलं म्हणून त्यांच्याऐवजी मी त्यांच्यासोबत गेलेले. मस्त अशी रेड कलरची साडी वेअर केली होती आणि माझा हा रेड कलर खूप फेवरेट आहे. त्यानंतर तिथे गेल्यानंतर ना तिथे ऑलरेडी कार्यक्रम सुरू झाला होता, पाळणा वगैरे म्हणत होते ते. आणि इथे बघा दोन छोटी मुलं, त्यांचं नाव वेगळंच काहीतरी चालू होतं. म्हणजे कार्यक्रम राहिला एका बाजूला, पण आमचं खाणं पहिला झालं पाहिजे. एकमेकाला भरवत होते आणि दोघं एकसोबत काय बोलत होते काहीच कळत नव्हतं. हा आहे मम्मींचा ग्रुप, ज्यांना माझे ब्लॉग्स खरंच खूप आवडतात आणि त्यांनाही माझ्या ब्लॉगमध्ये यायचं होतं म्हणून त्यांचा एक शॉर्ट पण घेतला. जेवण केल्यानंतर घरी येताना मस्त हा पांढरा पेढा घेतला, जो की टेस्टला खरंच खूप भारी होता. घरी आल्यानंतर थोडीशी रेस्ट घेतली आणि एक अमेझॉनचं पार्सल सुद्धा आलं होतं. त्यामध्ये आम्ही चॉपिंग बोर्ड मागवलं होतं स्टीलचं. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तुम्ही चेक करू शकता. संध्याकाळी पप्पांनी मोटर लावून घरातल्या सगळ्या गाड्या धुवून काढलेल्या आणि त्यामुळे ना मातीचा इतका भन्नाट वास सुटलेला मला प्रचंड आवडतो. म्हणजे मी स्वतःहून भिंतीवर पाणी मारत असते आणि वास घेत असते. अनिकेत बॉईज ट्रिपवरती गेला होता आणि येताना हा कोकण मेवा घेऊन आलेला. यात काय काय आहे ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेल.